हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त असा रव्याचा स्पंज डोसा कसा बनवायचा ते. तर बघा, आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत आणि मुलांची स्कूल चालू झालेली आहे. ज्यांची मुलं स्कूलला जातात त्या प्रत्येक आईला पडणारा प्रश्न म्हणजे उद्या सकाळी आपल्या मुलाच्या टिफिनला काय बनवून द्यायचं. आता बाकीच्यांचं माहीत नाही, पण मला तर हा प्रश्न दररोज पडतो बघा. तर आज मी माझ्या मुलाला टिफिनमध्ये बघा मस्त रव्याचे स्पंज डोसे बनवून देणार आहे. त्यासाठी बघा या वाटीने मी 2 वाटी 0 नंबरचा रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर हा 0 नंबरचा रवा नसेल तर तुम्ही रवा थोडासा मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. आता 2 वाटी रव्यासाठी इथं मी अंदाजे 1 वाटी इतकं फ्रेश घरी बनवलेलं दही घेतलेलं आहे. दही घालून याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याचसोबत बघा यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं. म्हणजे आपण इडलीला जसं बॅटर बनवतो सेम त्याच पद्धतीचं बॅटर बनवून घ्यायचं, पण डोसे बनवण्यासाठी अगदी थोडंसं पातळ बॅटर लागतं. त्यामुळं बघा अशा पद्धतीने याचं मी छानसं बॅटर बनवून घेतलेलं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडंसं पाणी घालायचं. एकदम जास्त पाणी घातल्यामुळं काय होतं, या रव्याच्या गुठळ्या व्हायला लागतात बघा. त्यामुळं थोडं थोडंसं पाणी घालून याचं छानसं बॅटर बनवून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीचा बॅटर बनवून घेतलेला आहे. आपला डोसा परफेक्ट व्हावा यासाठी बघा यावरती झाकण ठेवून मी हे बॅटर असंच अर्धा ते 1 तासासाठी छान फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहे. जर तुमच्याकडे टायमिंग नसेल तर तुम्ही अगदी 10 ते 15 मिनिटासाठी ठेवू शकता आणि त्यानंतर बनवू शकता. त्यासोबतच बघा डोसेसोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजी. त्यासाठी इथं मी 3 मोठ्या आकाराचे बटाटे छान उकडून घेतले, त्यावरची साल काढून घेतलेली आहे आणि त्याचसोबत त्याच्या छोट्या छोट्या आकारात फोडी करून घेतल्यात बघा. आता भाजी बनवण्यासाठी इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय. त्यासोबत 2 ते 3 हिरव्या मिरच्या त्यासुद्धा बारीक कट करून घेतल्यात. थोडासा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याचसोबत 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या छान बारीक कट करून घेतल्यात. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलंय. तेल छान असं गरम झालं की यामध्ये मी 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घातलेले आहे. जिरे आणि मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि त्याचसोबत लसूणसुद्धा घातला आहे. इथं मी आलं वापरलेलं नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. त्याचसोबत यामध्ये बघा कट केलेला कांदा आणि हिरवी मिरचीसुद्धा घालून घेतली आहे. आता कांदा आणि हिरवी मिरची आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे बघा. मस्त कांद्याचा हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय मस्त कांदा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये मी हळद घालून घेणार आहे. मी अर्धा चमचा हळद घालतीये. हळद घातल्यामुळं आपल्या भाजीला मस्त असा कलर येतो. इथं मी लाल तिखट वापरलेलं नाही, मुलाच्या टिफिनसाठी बनवतीये त्यामुळं. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची जास्त घेऊ शकता किंवा त्याऐवजी थोडंसं लाल तिखटसुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये मी बटाटा घालून घेतला आहे. बटाटा घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचसोबत यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं मीठ घालून सुद्धा मी 1 ते 2 मिनिटासाठी ही भाजी छान अशी परतून घेतलेली आहे. इथं मी अगदीच बटाटा मॅश केलेला नाही, थोड्याशा मोठ्या मोठ्या फोडी ठेवलेल्या आहेत आणि थोडासा मॅश करून घेतला आहे. आता यावरती झाकण ठेवून ही भाजी अशीच 2 ते 3 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती ठेवून देणार आहे. बघा मी छान भाजी वाफवून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर वाफवली नाही तरीसुद्धा चालेल. तुम्ही बघू शकता अगदी 2 मिनिटासाठी ही भाजी छान वाफवून घेतलेली आहे. मस्त अशी आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आता यावरती मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आहे. मस्त भाजी तयार आहे. अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. बघा मी या बॅटरवरचं झाकण काढते. तुम्ही बघू शकताय मस्त असं आपलं बॅटर छान असं फुललेलं आहे. आणि यामध्ये बघा मला थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळे यामध्ये मी अर्धा ग्लास इतकं पाणी घालून घेते. बघा अगदी जास्त नाही, थोडंसं पाणी घालून घेते. पाणी घालून याला मी परत एकदा छान असं व्यवस्थित मिक्स करून घेते. बघा कधीही डोशाचं बॅटर बनवताना बॅटर थोडंसं पातळच लागतं. बघा आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे आणि त्याचसोबत बघा यामध्ये मी अगदी चिमूटभर सोडा टाकून घेणार आहे. सोडा घातल्यामुळं काय होतं, आपला जो dosa आहे त्याला मस्त अशी जाळी येते, त्यामुळं अगदी चिमूटभर घातलेला आहे. आणि किंवा तुम्हाला जर पेपर dosa बनवायचा असेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचा बेसन घालू शकता, त्यामुळं सुद्धा काय होतं. आणि याचं बॅटर थोडंसं आणखी पातळ करायचं आणि याचा dosa बनवून घ्यायचा, त्यामुळं काय होतं dosa मस्त क्रिस्पी होतो. पण इथं मी spounge dosa बनवते आहे. तुम्ही बघू शकता गॅसवरती मी डोसेचा तवा गरम करायला ठेवला आहे. तवा छान गरम झाला की मी यावरती पाणी टाकून घेतलं आहे. बघा पाणी टाकून तवा छान स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि त्यानंतर यावरती पळीने बघा छान डोसेचं बॅटर मी हलक्या हाताने पसरवून घेते. इथं मी तेलाचा वापर केलेला नाही सुरुवातीला. आता नंतर बघा मी डोसेच्या साईडनी थोडंसं तेल सोडून घेते. बघा सुरुवातीला तव्याला तेल लावलेलं नाही, थोडंसं पाणी टाकून पुसून घेतलं तरीसुद्धा dosa छान होतो. जर तुमच्याकडे डोस्याचा तवा नसेल तर तुम्ही तव्याला थोडंसं तेल लावून घ्या आणि नंतरच बनवा. तुम्ही बघू शकता यावरती झाकण ठेवून मी अगदी 2 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती dosa ठेवला होता. मी आता उलटण्याच्या साहाय्याने बघा हलक्या हाताने हा dosa पलटून घेते. तुम्ही बघू शकताय मस्त असा dosa एक साईडने छान भाजला गेलेला आहे. आता मी दुसऱ्या साईडने पलटून सुद्धा dosa त्या साईडने सुद्धा भाजून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक साईडने छान भाजून घेऊ शकता. मस्त आपला dosa तयार आहे. आता मी त्याच पद्धतीने बघा आणखी एक dosa बनवून दाखवते. सेम त्याच प्रोसेसनी तव्यावरती पाणी टाकून पाणी छान पुसून घेतले. त्यानंतर यावरती बघा पळीने डोसेचं बॅटर सोडून घेतले. साईडने तेल सोडायचं, यावरती झाकण ठेवायचं. अगदी 1 ते 2 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती dosa छान असा भाजू द्यायचा. त्यानंतर बघा यावरचं झाकण काढून दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचा. तुम्ही बघू शकताय मस्त असा आपला spounge dosa तयार आहे.
अगदी झटपट आणि सकाळच्या टायमिंगमध्ये बघा कधी कधी काय होतं, सकाळी नाश्ता काय बनवावा सुचत नाही, त्या टायमिंगला तुम्ही अशा पद्धतीने रव्याचे मस्त डोसे बनवू शकता. अगदी झटपट होतात आणि जास्त वेळही लागत नाही आणि चवीला अप्रतिम असे होतात. बघा तुम्ही बघू शकता आपला डोसा किती सुंदर असा तयार झालेला आहे आणि छान मस्त जाळीसुद्धा आलेली आहे. हा डोसा बघा मी हातात घेऊन दाखवते किती मऊसूद झालेला आहे. बघा मस्त असा गरमागरम डोसा तयार आहे. या डोसेसोबत खाण्यासाठी इथं मी बटाट्याची भाजी तर बनवलेली आहेच, पण तुम्हाला जर हवी असेल डोसेसोबत खाण्यासाठीची पुदिन्याची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी तर तुम्ही बनवून घेऊ शकता. मी सध्या बनवलेली नाही, कारण मी आज सकाळी सकाळी शौर्याच्या टिफिनसाठी डोसा बनवलेला होता, त्यामुळं इथं मी स्पंज डोसा आणि त्यासोबत भाजी बनवली आहे. त्याला चटणी आवडत नाही त्यामुळं मी बनवलेली नाही. तुम्हाला जर चटणीची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला इडली, डोसा, सांबार यासोबत खाण्यासाठीच्या ज्या चटण्या आहेत त्या चटणीची रेसिपी नक्की शेअर करीन. इथं बघा मी शौर्याला टिफिनलासुद्धा डोसा दिला आणि त्याचसोबत आम्ही सकाळच्या नाश्त्यालासुद्धा मस्त डोसे, त्यासोबत बटाट्याची भाजी आणि इथं मी टोमॅटो केचप घेतलेला आहे. बघा असाच आम्ही सकाळचा नाश्तासुद्धा केला. खरंच डोसे खायला खूप सुंदर झाले होते. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मस्त झटपट असे डोसे घरी नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.